नमस्कार, महायोजना दूतवर तुमचं स्वागत आहे. आताच लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्वाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता याच्या वाटपास आता सध्या सुरुवात झालेली आहे. आज सव्वीस तारखेपासून म्हणजे सव्वीस मे पासून आज दुपारपासून या लाडक्या बहिणीच्या अकराव्या हप्त्याचे वाटप सुरू झालेलं आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये या अकरावा हप्ता जमा झाला आहे, तर काही महिला अशा होत्या ज्यांना एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता मिळाला नव्हता, त्या महिलांच्या खात्यात सुद्धा आता एप्रिल महिना आणि हा मे महिना असे एकूण तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यामध्ये हा लाडक्या बहिणीचा अकरावा हप्ता जमा झाला आहे किंवा नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपल्याला माहित असेल की लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्याने दोन हजार चोवीस मध्ये चालू केली आणि या योजनेचे उद्दिष्ट असं आहे की राज्यातील गरीब महिलांना स्वावलंबी बनवणे. त्याच्यासाठी त्यांना राज्य सरकार प्रति महिना पंधराशे रुपये एवढं मानधन देत आहे. तर ही योजना जुलै दोन हजार चोवीस पासून चालू झाली होती. तेव्हा जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेतील पात्र महिलांना पंधराशे रुपये दरमहा महिना मिळत आहे. आता मध्यंतरी सरकारने एकवीसशे रुपये एवढं मानधन करून करणार आहोत असं सांगितलं होतं, परंतु अद्याप कोणत्याही महिलांना एकवीसशे रुपये एवढं मानधन मिळालेलं नाहीये. आता तुम्हाला नक्कीच या लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही पात्र असाल तर लाभ मिळत असेल आणि काही महिलांना या अगोदर लाभ मिळवण्यासाठी भरपूर अडचणी गेल्यात, म्हणजे त्यांच्या खात्याला डीबीटी लिंक नव्हती. आता डीबीटी म्हणजेच काय, तर केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी जसं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही प्रणाली अवलंबली जाते, त्याच पद्धतीने या लाडकी बहीण योजनेत सुद्धा लाभ मिळवण्यासाठी डीबीटी योजनेअंतर्गतच लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होतात. तर ही डीबीटी आपल्या अकाउंटला ऍक्टिव्ह आहे की नाही हे जर पाहायचं असेल तर आपण घर बसल्या दोन मिनिटांमध्ये पाहू शकतो. ते कसं तर बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डीबीटी चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपली आधार कार्डची जी काही साईट आहे U I D G O V dot in या साईटवर आपल्याला जायचं आहे. त्या साईटवर गेल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस हा एक तिथे ऑप्शन दिसतो. त्या ऑप्शनवर गेल्यानंतर तिथे तुमचा आधार क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर जो काही कॅप्चा येईल तो कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर सेंड ओटीपी या बटनावर क्लिक करायचं आहे. सेंड ओटीपी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपलं तुम्हाला आपला ओटीपी व्हेरीफाय झाल्यानंतर डीबीटी स्टेटस ओपन होईल आणि ते आपल्याला बघायला भेटेल. म्हणजे त्यामध्ये आपली डीबीटी कोणत्या बँकेला ऍक्टिव्ह आहे किंवा नाही हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कळेल. जर आपली डीबीटी कोणत्या तरी बँकेला ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला काळजी करण्याची कोणतीही गरज नाही, कारण दरमहा या योजनेचा हप्ता तुमच्या अकाउंटला ऑटोमॅटिक मिळत राहील. परंतु जर तुमची डीबीटी त्या ठिकाणी ऍक्टिव्ह दिसत नसेल तर लवकरात तुमची जी काही बँक असेल त्या बँकेमध्ये जाऊन डीबीटी लिंक करून घेणे हे गरजेचं आहे. आणि ही डीबीटी ऍक्टिव्ह असून सुद्धा जर आपल्याला या लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत नसेल तर राज्य सरकारने काही अपात्र महिला या योजनेमधून वगळल्या आहेत. नेमक्या त्या कोणत्या अपात्र महिला आहेत ते आपण बघूयात. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा महिला या योजनेमधून वगळल्या आहेत.
ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस राज्य सरकारने फक्त काय तर राशन कार्ड घेतलं होतं. राशन कार्डनुसार आपली उत्पन्न मर्यादा ठरवली होती आणि त्यानुसार तुम्हाला पात्र ठरवलं होतं. परंतु अशा काही महिला होत्या ज्या महिलांच्या घरचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिला आता या योजनेतून अपात्र ठरत आहेत. त्यानंतर ज्या पात्र महिलेच्या कुटुंबातील एखादा सदस्य हा आयकर भरत असेल त्या महिला सुद्धा या योजनेतून आता अपात्र ठरत आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा कर्मचारी आहे, शासकीय नोकर आहे, अशा महिला सुद्धा या योजनेतून अपात्र ठरत आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांनी अगोदर शासकीय योजनेचा दीड हजारापेक्षा जास्त महिना मिळत असेल, म्हणजे संजय गांधी निराधार योजना असतील किंवा इतर कोणत्याही योजनेचा लाभ दरमहा त्या महिलांना मिळत असेल, अशा महिला आता या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरवण्यात येत आहेत. त्याचबरोबर ज्या कुटुंबातील सदस्य खासदार किंवा आमदार आहे अशा महिला अपात्र आहेत. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिला सुद्धा या योजनेमधून अपात्र ठरत आहेत. जर आपण जर आपल्याला अद्याप या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता येणं बंद झाला असेल तर नक्कीच आपण या कोणत्या तरी एका कारणाने या योजनेमधून अपात्र ठरला आहे आणि त्यासाठी ही विविध एवढी कारणे आहेत. नेमकं यामध्ये आपलं कोणतं कारण आहे ते तपासा आणि जर आपल्याला या योजनेचा हप्ता मिळत असेल तर काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही यापुढे. आणि जर या योजनेचा आपल्याला हप्ता मिळत असेल तर आपल्याला काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. यापुढे सुद्धा या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आपल्याला रेग्युलर मिळत राहील. तर ही होती लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्याबद्दलची अपडेट. माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.